नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarti Gangawane Garkal या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्हाला उष्णतारोधक फुग्याचा प्रयोग करून दाखवला, बरोबर? आता तुम्ही स्वतः सगळ्यांनी हा प्रयोग करून बघायचा आहे. लागणारं सगळं साहित्य तुम्ही आपापल्या जवळ घेतलं? सर्वांजवळ मेणबत्ती आहे, दोन फुगे आहेत, पाणी घेतलेलं आहे. चला तर मग करा प्रयोगाला सुरुवात. मेणबत्ती लावून घ्या. मेणबत्ती लावल्यानंतर एक फुगा फुगवून घ्या. हम्म. सगळ्यांचा फुगा फुगवून झाला, त्याला गाठ मारून घ्या एक. दाखवा मला फुगवलेला फुगा. गाठ मारली. चला आता काय करा, हा फुगवलेला फुगा सर्वांनी मेणबत्तीवर धरा. बघा काय झालेलं आहे, फुगा मेणबत्तीवर धरताच लगेच फुटलेला आहे. त्यात दुसऱ्या फुग्यामध्ये पाणी भरा. गोंधळ न करता करून बघा. फुग्यात पाणी भरा. पाणी भरल्यानंतर फुगा फुगवून घ्या. अर्पिता, पाणी भरलं तू? फुग्यात पाणी भरलं, गाठ मारून घेतली. आता सगळ्यांनी हा पाण्याने भरलेला फुगा मेणबत्तीवर धरा. पाणी भरलं नव्हतं का ग तू? तुम्ही भरलं असेल.
ज्यांनी पाणी भरलं नाही त्यांचा फुगा फुटणारच आहे. पाणी भरा. आता आपण सर्वांनी उष्णतारोधक फुग्याचा प्रयोग केला, बरोबर? काय जाणवलं आपल्याला? पाण्याने उष्णता शोषून घेतली, म्हणजे पाण्याने भरलेला जो फुगा होता तो आपला फुटला नाही आणि जो पाण्याने न भरलेला फुगा होता तो पटकन लगेच फुटला. आपण उष्णतेवर धरला, मेणबत्तीवर धरला की तो लगेच फुटला. फुग्यात असलेले पाणी उष्णतेचे शोषण करते. जेव्हा मेणबत्तीची उष्णता रबराच्या संपर्कात येते तेव्हा ती उष्णता पाण्याकडे हस्तांतरित होते. पाणी उष्णता शोषून घेत असल्यामुळे फुग्याच्या रबराचे तापमान जास्त वाढत नाही. पाणी गरम होण्यास वेळ लागतो आणि ते जास्त उष्णता शोषून घेते, त्यामुळे रबर जास्त तापत नाही. आता तसं जर पाहिलं आपण तर फुग्याचं रबर कसं आहे रे? अगदी पातळ आहे, पातळ आहे, आहे की नाही? आणि जास्त उष्णतेमुळे ते लगेच फुटते, बरोबर आहे? पण पाणी उष्णता शोषून घेत असल्यामुळे रबर सुरक्षित राहते आणि फुगा फुटत नाही.